कधी कधी आपण एका वाईट परिस्थितीत अडकून जातो, मग त्याविषयी अनेक नकारात्मक विचार आपल्या मनात यायला लागतात. माझं सगळं नीट होईल ना, देव माझी साथ तर देईल ना, असं वाटतं. मग कालांतराने आपण त्यावर मार्ग काढून बाहेर पडतो. पण या परिस्थितीवर मात करूनही आपल्या मनातली ती निगेटिव्ह थिंकिंगची सवय म्हणजेच आपले नकारात्मक विचार ते मात्र जशास तसेच राहून जातात. आपण पुन्हा पुन्हा तेच ते विचार करत आपल्या वैचारिक चक्रात स्वतःला अडकवून टाकायला लागतो. आपला आपल्या देवावर आणि आपल्या कर्मावर पूर्ण विश्वास आहे, पण तरी जसं एखाद्याला दारू किंवा सिगरेटची सवय लागते, अगदी तसंच नकारात्मक विचारांचंही व्यसन आपल्याला लागू शकतं. जर तुम्ही देखील नकारात्मक विचारांच्या विळख्यात अडकलेले असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या नकारात्मक विचारांच्या सवयीमधून बाहेर पडण्याचे 4 शक्तिशाली आणि वैज्ञानिक उपाय सांगणार आहे आणि यातले पहिले 2 मुद्दे तुम्हाला तात्काळ लागू करायचे आहेत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. या व्यसनाची लक्षणे. या नकारात्मक विचारांमधून बाहेर पडण्याचे 4 उपाय समजून घेण्याआधी या सवयीची लक्षणं काय आहेत हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण एकदा आपल्याला ही लक्षणे कळाली की नंतर त्यांना बाजूला करणे हे खूप सोपं होऊन जाईल. मित्र हो, या सवयीविषयी सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे आपला रिप्ले मोड असतो. एखादी वाईट घटना घडते आणि सगळं काही नॉर्मल झालेलं असतं, पण तरी तिचा वाईट विचार मात्र आपल्या मनात सतत यायला लागतो. यामुळे भविष्यात काय परिणाम होणार आहेत किंवा जर काही वाईट झालंच तर त्याचा त्रास नेमका किती होईल याविषयी आपल्याला काहीच माहिती नसतं, पण तरी या विचाराला आपण आपल्या मनात सतत वारंवार प्ले करून स्वतःला परत परत छळायला लागतो. जेव्हा असं होत असेल तर समजा की तुम्हाला नकारात्मक विचारांची सवय लागलेली आहे. यानंतर आणखी एक लक्षण आहे, ते म्हणजे कॅटास्ट्रोफायझिंग. म्हणजेच एखादी छोटीशी गोष्ट घ्यायची आणि तिच्यापासून भविष्य सगळं वाईट वाईट वाईटच होईल असं चित्रण करणे. म्हणजे उदाहरण द्यायचं तर आता माझ्याकडून ही चूक झाली म्हणजे आता माझं पूर्ण करिअर संपेल की काय, किंवा माझ्या नकळत हे पाप झालं पण आता देव माझ्यावर कोपेल की काय, अशा प्रकारचे विचार करणे. यानंतर एक लक्षण आहे ते म्हणजे भावनांचा रश. आता यात काही लोकांना नकारात्मक विचारामुळे येणारी ती चिडचिड किंवा बेचैनी हीच एक सवय बनायला लागते. त्यांच्याकडून शांत राहणे शक्यच होत नसतं. या सगळ्या सवयींमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला स्वतःला एक प्रश्न विचारावा लागेल. जेव्हा कधी तुम्ही स्वतःला अतिविचाराच्या जाळ्यात सापडलेले पाहाल तेव्हा स्वतःला विचारा की हे खरोखर वास्तव आहे की माझ्या मनाला लागलेली एक वाईट सवय आहे. मग तुम्हाला स्पष्टता आपोआप मिळेल. उपाय 1, शांत निरीक्षक बना. यानंतर जेव्हा कधी स्वतःला अतिविचाराच्या जाळ्यात सापडलेलं पाहाल तेव्हा आधी एक मोकळा श्वास घ्या आणि शांत ठिकाणी बसून स्वतःच्या मनात येणाऱ्या विचारांकडे फक्त निरीक्षण करायला लागा. तुम्हाला विचारांना थांबवण्याचीही गरज नाहीये. त्या विचारांना जशास तसं तुमच्या मनात चालू द्या. असं समजा की ज्याप्रमाणे एका टीव्हीची स्क्रीन असते त्याचप्रमाणे तुमचं मन देखील एक स्क्रीनच आहे आणि या स्क्रीनवर येणारे हे विचार हे फक्त इमेजेस आहेत, म्हणजेच वेगवेगळी चित्र आहेत. जेव्हा तुम्ही याप्रमाणे सराव करायला लागाल तेव्हा आपोआप तुमचं या विचारांपासून एक अंतर निर्माण होईल. तेव्हा तुम्ही स्वतःला एक जादुई मंत्र म्हणा. हा मंत्र आहे, मी माझे विचार नाही आहे. म्हणजे पुढच्या वेळी माझ्या मनात जर कोणता नकारात्मक विचार येत असेल तर आधी मी त्या विचाराला जशास तसं प्ले होऊ देईल. मग म्हणेल, पहा माझं मन परत मी अपराधी आहे असं म्हणतंय, पण मी तसा अजिबात नाहीये. जेव्हा असं आपण म्हणायला सुरू कराल तेव्हा हळूहळू तुमच्यात आणि त्या नकारात्मक विचारामध्ये एक वैचारिक अंतर निर्माण होईल आणि तुम्ही यातून बाहेर पडायला लागाल. यासाठी एक काल्पनिक चित्र मी तुमच्या समोर निर्माण करू इच्छितो. तुम्ही एका रस्त्यावरून जात आहात आणि तुमच्या मनातील विचार ही त्या रस्त्यावरून जाणारी एक गाडी आहे, एक बस आहे. तुम्हाला त्या रस्त्यावर उभं राहून त्या बसला जशास तसं निघून जाऊ द्यायचं आहे. ती बस तुमच्या समोर येऊन तुम्हाला तिच्यात चढण्याची विनंती देखील करेल, पण त्या गाडीत तुम्हाला चढायचं नाहीये. काही वेळ थांबून ती गाडी तिथून आपोआप निघून जाईल आणि तुम्ही मात्र चांगल्या परिस्थितीत आधी जसे होता तसेच राहाल. उपाय नंबर 2, जर तरचा खेळ थांबवा. आपले बहुतांश नकारात्मक विचार हे दोन प्रकारचे असतात. एक तर आपल्याला भविष्यात आपलं काय होईल याविषयी चिंता वाटत असते यात भविष्यात घडणारी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडेल का, याविषयी आपल्या मनात जी अनिश्चितता आहे ती सतावत असते. आणि दुसरं कारण म्हणजे आपला भूतकाळातला पश्चाताप असतो. मी असं केलं असतं तर, किंवा मी या निर्णयाऐवजी हा निर्णय घेतला असता तर आता मी किती सुखी असलो असतो. अशा प्रकारच्या जर तरच्या युद्धात आपलं मन अडकलेलं असतं. आता यातून बाहेर पडायचं तरी कसं? या भविष्यकाळ आणि भूतकाळाच्या कचाट्यातून बाहेर पडण्यासाठी तुमच्या पुढे एकच मार्ग आहे आणि तो मार्ग तुमच्या वर्तमानात लपलेला आहे. वर्तमानाकडे परत या. तुम्हाला एका ठिकाणी शांत बसून तुमच्या इंद्रियांवर लक्ष केंद्रित करावं लागेल. यात मी तुम्हाला एक टेक्निक सांगणार आहे, ती खूप उपयोगी ठरेल. या टेक्निकचं नाव आहे 5 4 3 2 1 टेक्निक. आता या टेक्निकमध्ये सर्वात आधी कोणत्याही 5 गोष्टींना पाहायचं आहे, त्यांच्याकडे पाहून लक्षपूर्वक निरीक्षण करायचं आहे. मग त्यानंतर 4 गोष्टींना स्पर्श करायचा आहे. स्पर्श करून त्या कशा जाणवतात याकडे पूर्ण लक्ष द्यायचं आहे. यानंतर 3 गोष्टींचा आवाज ऐकायचा आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या 3 गोष्टी शोधा आणि त्यांचं आवाज कसा आहे त्यावरून त्यांची ओळख पटवण्याचा प्रयत्न करा. यानंतर 2 गोष्टींचा वास घ्यायचा आहे. तुम्हाला जर सध्या कोणत्या गोष्टीचा वास येत जरी नसेल तर एखादं अत्तर किंवा साबण किंवा कोणतं फूल यासारख्या गोष्टींचा वास घेऊन त्यांचं निरीक्षण करायचं आहे. आता यानंतर एक खाद्यपदार्थ घ्यायचा आहे आणि त्या खाद्यपदार्थाची चव काय याकडे पूर्ण निरीक्षण करायचं आहे. आता या सरावाने तुमचं पूर्ण मन तुमच्या ताब्यात येईल आणि ते इकडे तिकडे भरकटण्यापासून थांबेल. यात तुमचा मेंदू तुमचं सगळं लक्ष हे वर्तमानाच्या साध्या वास्तवाकडे वेधत असतं आणि काल्पनिक भविष्य आणि भूतकाळाच्या चक्रव्यूहातून तुम्हाला बाहेर काढतं. उपाय 3, शक्तिशाली प्रश्ने विचारा. आपल्या आयुष्यात सगळ्यात त्रासदायक जर कोणता शब्द असेल तर तो शब्द आहे का. कोणतीही घटना घडली की आपण स्वतःला असं विचारत असतो की असं का घडलं, हे असंच का होतं, का का का. जेव्हा आपण स्वतःला का असं विचारायला लागतो तेव्हा आपण स्वतःला आधी जेवढे दुःखी होतो त्यापेक्षा आणखी जास्त दुःखी करायला लागतो. जितकं या काच्या जाळ्यात तुम्ही अडकून राहाल तितकं अधिक अधिक दुःखी आपण बनत जाऊ. मग या काच्या जाळ्यातून बाहेर निघायचं तरी कसं? कारण कोणतीही वाईट गोष्ट घडली की साहजिकपणे येणारा प्रश्न हाच असतो ना की हे असं झालं तरी का? तर यावर उत्तर आहे कन्स्ट्रक्टिव्ह क्वेश्चन्स म्हणजे स्वतःला असं का झालं हा प्रश्न न विचारता स्वतःला विचारा की मी यातून नवीन काय शिकू शकतो किंवा ही परिस्थिती सुधारण्यासाठी आज मी कोणतं छोटं पाऊल उचलू शकेल ज्याने यात बदल होईल, किंवा ज्या व्यक्तीने हे यशस्वीरित्या हाताळलेलं आहे तिने याकडे कसं पाहिलं असतं. जेव्हा आपण या प्रकारची प्रश्ने स्वतःला विचारायला लागतो तेव्हा आपण स्वतः या परिस्थितीचे गुलाम किंवा विक्टीम न बनता एक योद्धे बनतो. एक असा योद्धा जो पूर्ण तयारीनिशी यातून बाहेर पडण्यासाठी तयार आहे. जेव्हा आपण आपले प्रश्न बदलू तेव्हा आपल्याला मिळणारी उत्तरेही आपोआप बदलायला लागतील आणि मग आपला मेंदू कार्यरत होऊन त्यावर खरोखर मार्ग शोधण्यासाठी सज्ज झालेला असेल. उपाय नंबर 4, स्वतःचे मित्र बना. जगात प्रत्येकाच्याच नशिबी हे नकारात्मक विचार या न त्या मार्गाने येतच असतात. जसे हे विचार तुमच्या आयुष्यात आले तसेच तुमच्या आजूबाजूच्या जवळच्या लोकांच्याही मनात आलेच असतील आणि तुम्ही कधी ना कधी तुमच्या जवळच्या या मित्रांना यातून बाहेर निघण्यासाठीची योग्य ती समजूत दिलेलीच असेल. ही गोष्ट लक्षात घेऊन तुम्ही पुढच्या वेळी तुम्ही या नकारात्मक विचारांच्या विळख्यात जेव्हा सापडलेले असाल तेव्हा तुम्हाला स्वतःचेच मित्र बनायचं आहे. स्वतःचे बेस्ट फ्रेंड बना. आणि जर तुमचा बेस्ट फ्रेंड या विचारांनी त्रासलेला असता तर तुम्ही त्याला काय सांगितलेलं असतं तेच स्वतःला सांगा. तुम्ही तुमच्या मित्राला म्हणाला असता, अरे मित्रा, तू तुझ्या स्वतःच्या विचारात जितका स्वतःला कमकुवत समजतोस तेवढा कमकुवत तू नाहीयेस. असं एकदा झालं म्हणून परत परत होत नसतं. किंवा जे झालं ते झालं, पण आता यापुढे काय करायचं त्याकडे लक्ष दे. अशा प्रकारची उत्तरे जी तुम्ही तुमच्या बेस्ट फ्रेंडला दिली असती तीच उत्तरे जेव्हा तुम्ही स्वतःला देऊ लागाल तेव्हा तुम्हाला दिलासा देणारे तुम्ही स्वतःच नेहमी स्वतःच्या सोबत असाल. तुम्ही याची तीव्रता आणखी वाढवण्यासाठी एका शांत ठिकाणी बसून एका वहीमध्ये तुमचे सगळे उपाय लिहू शकता. आता या सरावाचं एक वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. याला सायकॉलॉजीमध्ये सेल्फ कम्पॅशन असं म्हणतात, म्हणजे स्वतःशी दयाळू राहणे. वैज्ञानिक अभ्यासानुसार असं सिद्ध झालेलं आहे की या सरावामुळे लोकांच्या चिंता आणि नैराश्य पूर्णपणे बऱ्या होतात. सारांश: आता सारांश रूपी परत एकदा पाहूया. आपल्याला या समस्येवर मात करायचं असेल तर नंबर 1, निरीक्षक बनून विचारांकडे पहा. नंबर 2, स्वतःला वर्तमानापुरतंच मर्यादित ठेवा. नंबर 3, स्वतःला पॉवरफुल प्रश्न विचारा की मी यातून काय शिकू शकतो वगैरे. आणि नंबर 4, स्वतःचे खरे मित्र बनून स्वतःची समजूत काढा. तर मित्र हो, या गोष्टी लगेचच्या लगेच तुम्हाला परिणाम दाखवणार नाहीत, पण जेव्हा जेव्हा तुम्ही यापैकी एक तंत्र वापरत जाता तेव्हा तेव्हा तुम्ही स्वतःला त्या वैचारिक चक्रातून बाहेर काढता आणि नवीन सकारात्मक मार्ग निवडत असता. धन्यवाद मित्र हो.